Amravati जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक निश्चित झाली आहे. याकरिता निवडणूक प्रशासन कामाला लागले. जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष काँग्रेसचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या हाती आहे. मात्र आता या बँकेची निवडणूक लागल्याने आता अनेक राजकीय दिग्गजांनी या निवडणुकीत उडी घेतली आहे. आता सत्ताधारीच्या विरोधात परिवर्तन पॅनलने 2 सप्टेंबरला आपला नामांकन अर्ज सादर केला. या निवडणुकीत परिवर्तन पॅनलचे 20 संचालक निवडून येतील असे मत पंजाबराव देशमुख बँकेचे अध्यक्ष राजेंद्र महल्ले यांनी व्यक्त केलं आहे. त्यांच्यासोबत अनेक राजकीय पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
दाखल केलेला आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेल गेल्या 17 वर्षापासून एक छत्री जे राज्य सुरू आहे, त्याच्यामुळे जे जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील, मग ते शेतकरी असो, कर्मचारी पतसंस्था असो, गृहनिर्माण संस्था असो, मजूर संस्था असो, मच्छीमार संस्था असो, दुग्ध व्यवसाय संस्था असो, या संस्थांना जो चेहरे पाहून डावलण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांना न्याय देण्यासाठी जिल्ह्यातील सर्व मान्यवर नेत्यांच्या नेतृत्वात नामदार बच्चूभाऊ कडू, राष्ट्रवादीचे आमचे नेते संजयराव खोडके, भैयासाहेब देशमुख, नरेशचंद्रजी ठाकरे, प्रकाशभाऊ भारसाकडे, अरुणभाऊ अडसड, विलासभाऊ महल्ले, अजय पाटील टवलारकर, राजाभाऊ देशमुख या सर्व नेते मंडळींच्या नेतृत्वात येणाऱ्या अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेत नक्कीच शेतकऱ्यांना जो न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून परिवर्तन घडेल. शेतकऱ्यांना, सहकारी संस्थांना केंद्रबिंदू मानून अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला चांगल्या स्तरावर चांगल्या प्रकारे काम कसं करता येईल यासाठी या सर्व चांगल्या कार्यकर्त्यांना यात उमेदवारी देऊन नक्कीच परिवर्तन घडवल्या जाईल. मी 100% विश्वासाने सांगतो की येणाऱ्या 4 तारखेच्या निवडणुकीत परिवर्तन पॅनल, अजून नाव आमच्या पॅनलचं ठरलं नाही आहे, पण एक परिवर्तन नक्की होईल आणि त्या परिवर्तनात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आमचे 21चे 21 संचालक निवडून येतील, एवढा ठाम विश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना व सहकारी संस्थांच्या प्रतिनिधींना आहे आणि परिवर्तन होईल यात कुठलीही शंका नाही.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.